नमस्कार शेतकरी मित्रांनो, एकोणीस जून हवामान update. मित्रांनो, राज्यामध्ये निम्ब्रोटेटस आणि ऑक्टोकोलंबस नावांच्या ढगांचं आगमन झालंय. याच काळामध्ये संध्याकाळच्या वेळेला जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्ह्यामध्ये मोजक्या ठिकाणी, नगर परिसरामध्येही काही ठिकाणी, तसेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा मोजक्या ठिकाणी पावसाचं आगमन होणार आहे. आजपासून वातावरणामध्ये चांगला बदल तुम्हाला चार ते पाचच्या दरम्यान पाहायला मिळेल आणि संध्याकाळी सुद्धा ठिकठिकाणी पाऊस झालेला ह्या एकोणीस जूनच्या तारखेला सुद्धा बदल पाहायला मिळणार आहे. मात्र आजही तो काही भाग सोडणार आहे, पण दिनांक वीस जूनपासून भाग घेण्याची टक्केवारीमध्ये वाढ होऊन चांगला पाऊस होणार आहे. मित्रांनो, वीस आणि एकवीसला मागच्या दोन दिवसापूर्वी तसेच कालही दिलेल्या मेसेजनुसार पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना पाऊस चांगला होणार आहे. यामध्ये नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, अकोला, अमरावतीपर्यंत याची मजल आहे. वाशिम जिल्हासुद्धा उद्या आणि परवा बऱ्याच ठिकाणी तो घेणार आहे. येणाऱ्या बावीस ते तेवीस तारखेपर्यंत संपूर्ण राज्य तो कव्हर करेल. त्याचप्रमाणे जालन्यामध्ये सुद्धा उद्या दुपारनंतर पावसाचा मजल हे बऱ्याच ठिकाणी आहे. सुकलेल्या मालांना चांगला दिलासा हा उद्यापासून देणार आहे. आजही मित्रांनो जालन्याच्या बहुतांश भागामध्ये हा पाऊस असणार आहे, पण भाग घेण्याची टक्केवारी मागच्या दोन तीन दिवसापासून सांगत असल्याप्रमाणे ही कमीच असणार आहे. त्याचबरोबर नाशिक पट्ट्यामध्ये उद्या दिनांक वीस तारखेला दुपारनंतर वातावरण सक्रिय होईल. संध्याकाळच्या वेळेला सटाणा वगैरे भागामध्ये सर्व तालुक्यामध्ये पावसाचं आगमन होईल. धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा वीसला तर आहेच, पण बावीस तेवीसला सुद्धा या भागामध्ये चांगला बदल होणार आहे. लातूर जिल्ह्याच्या पालम वगैरे सोडलेल्या भागांना सुद्धा येणाऱ्या बावीस तारखेपासून मजल चांगली मारणार आहे. एकवीस बावीसला सुद्धा इथे पाऊस काही ठिकाणी असणार आहे. नांदेड, यवतमाळ, हिंगोली, वाशिम याही भागामध्ये एकवीस आणि बावीस तारीख कन्फर्म आहे, पण वीस तारखेला म्हणजे उद्याच या भागामध्ये चांगला पाऊस अपेक्षित आहे. मित्रांनो, तालुके हे सगळे आपण लाईव्हमध्ये घेणार आहोत. आज मात्र थोड्या काळासाठी लाईव्ह रात्रीसुद्धा खुला करणार आहोत, त्यामुळे लाईव्हला संध्याकाळी सव्वा सातला हजर राहायचं आहे. तर बांधवांनो, उर्वरित महाराष्ट्र म्हणजे धाराशिव, सांगली, सोलापूर पट्ट्यामध्ये, तसेच कोल्हापूर, सोलापूर, सांगली, पुणे, सातारा, पंढरपूर, सोलापूरचा सर्व भाग, धाराशिवचा पण काही भाग, या भागामध्ये दिनांक तेवीस तारखेपासून झडीचा पाऊस आहे, पण यांच्या भागामध्ये सुद्धा वीस ते बा एकवीसपासून सत्तर ते ऐंशी टक्के भाग घेत वारे आणि पावसाची कंडिशन असणार आहे. सूर्यदर्शन या भागामध्ये एकवीस तारखेपासून कमी प्रमाणात राहील, म्हणजे दिवसाला फक्त एक किंवा दोन तास राहील. झडीचं वातावरण या भागामध्ये असणार आहे. त्याचबरोबर हे जे काही उर्वरित महाराष्ट्रामध्ये आहे, म्हणजे जळगाव असेल, उत्तर महाराष्ट्रातला बुलढाणा उत्तरेकडील भाग असेल, यांनाही आज चांगला बदल होतोय एकोणीस जूनला. पण याच भागामध्ये वीस आणि एकवीस चांगली महत्त्वाची तारीख असणार आहे. या भागामध्ये वीस आणि एकवीसला बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला असेल. जी कंडिशन मागच्या सहा दिवसापूर्वी होती तीच कंडिशन उद्भवणार आहे, पण तसा नदी नाले वाहणारा पाऊस मात्र ह्या मान्सूनच्या काळामध्ये नसतो. त्याचबरोबर जे काही जळगाव असेल, धुळे असेल, या भागामध्ये सुद्धा या पावसाचा जोर मात्र वाढणार आहे. ती तारीख आहे एकवीस जून.
अहमदनगर परिसरामध्ये, बीड जिल्हा, जालना जिल्हा परिसरामध्ये कंडिशन आजच संध्याकाळी सुधारणार आहे. पण मित्रांनो, भाग घेण्याची टक्केवारी कमी जरी असली पण दिलासादायक बदल एवढाच की जसा तुम्हाला मागच्या दोन तीन दिवसापासून आज आजूबाजूच्या परिसरात जो पाऊस पडताना दिसत होता तो मागच्या दोन चार दिवसापासून दिसत नाही. ती कंडिशन तुम्हाला आज काही ठिकाणी तर उद्यापासून बऱ्याच ठिकाणी ती पाहायला मिळणार आहे. आणि पेरणी झालेल्या पिकांना तसेच महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा पेरण्या काही भागामध्ये रखडल्या आहेत, त्या वीस एकवीसपासून सुरू होतील. तर मित्रांनो, मान्सून सगळीकडे झरीसारखा जी कंडिशन आहे ती सव्वीस तारखेनंतर नंतर जरी असली तरी मात्र उद्याच्या वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस तारखेदरम्यान महाराष्ट्रामध्ये दिलासादायक पाऊस होणार आहे. ही शाश्वती तोडकर हवामान अंदाज तसेच T H F S weather technology जालनाकडून तुम्हाला मिळते आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ काहीही काळजी या काळामध्ये करू नका. वातावरण हे तापट आहे, गरमीचं आहे, उष्णतेचं आहे, त्यामुळे आहे ती ओल उठत असली तरी शेतकऱ्यांनो काळजी करू नका. आणि विशेष करून राज्यामध्ये मिळणाऱ्या अपडेटपैकी तुम्ही मागच्या काही update पाहतायत तर त्याच अपडेटनंतरच मी तुम्हाला सांगितलं आहे की मान्सून हा अठरा जून नंतर आहे, अठरा जूनपासून नाही. तर अठरा जून नंतर एक दोन दिवसाचा फरक पडतो, तोच फरक तुम्हाला आता दिसला आहे. त्यामुळे चुकीच्या कमेंट करणाऱ्यांनी थोडंसं एक दोन दिवस थांबायचं आहे आणि नंतर तुमची भागातली कंडिशन व्यक्त करायची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये एवढंच. फक्त व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांकडे शेअर करा किंवा स्टेटसला देखील ठेवा. धन्यवाद. जय शिवराय.